श्री Navnath Bhaktisar Adhyay 12वा, कानिफनाथांची कथा. या अध्यायाच्या नित्य श्रवणाने पठणाने कोणत्याही देवतेचा क्षोभ होत नाही आणि जर आधीच कोणाचा कोप झाला असेल तर तो लगेच शांत होईल व घरात सर्वत्र सुखशांती राहील. अध्यायाला सुरुवात होते. अग्नीने जालिंदरांना त्यांच्या जन्माची सर्व कथा सांगितल्यावर अग्नीने त्यांना विचारले, तुझ्या मनात कोणती इच्छा आहे ती मला सांग. हे ऐकून जालिंदरनाथ म्हणाले की माझे मन इच्छारहित आहे, पण एक गुह्य आहे आणि ते सर्व तुम्ही जाणता आहातच. हा नरदेह प्राप्त झाला आहे, याचे काहीतरी सार्थक होईल असे करा, नाहीतर जन्मास आलो आणि गेलो असे मात्र होऊ देऊ नका. माझी कीर्ती त्रिभुवनात अखंड राहील व मी चिरंजीव होईल असे करा. जालिंदरनाथांचा हा मानस पाहून अग्नीला धन्य वाटले व त्यांनी त्याची वाहवा केली. मग जालिंदराची इच्छा पूर्ण व्हावी व तो सर्वांपेक्षा प्रबल व्हावा म्हणून अग्नी त्यांना खांद्यावर घेऊन दत्तात्रेयांकडे गेले. अग्नींना पाहून दत्तात्रेयांना आनंद झाला. त्यांनी त्यांना आलिंगन दिले. मग दत्तात्रेयांनी अग्नीला विचारले की आज कोणती इच्छा धरून येथे आलात? हा मुलगा कोण आहे? हे ऐकून अग्नीने दत्तात्रेयांना सांगितले की शंकराच्या देहातला काम मी जाळला असे सर्वजण बोलतात, पण तो मी आजपर्यंत उदरात रक्षण करून ठेवला होता. मग बृहद्रवा राजाच्या यज्ञकुंडात या जालिंदरनाथांच्या देहाला मी निर्माण केले. अतएव हा तुमचाच मुलगा आहे. तुम्ही याचे संगोपन करा, याला अनुग्रह देऊन सनात करून चिरंजीव करावे. मग दत्तात्रेयांनी सांगितले की मी तुमची इच्छा पूर्ण करेल, परंतु माझ्यापाशी याला येथे 12 वर्ष ठेवावे लागेल. हे ऐकून जालिंदरांना दत्तात्रेयांजवळ ठेवण्यास अग्नी कबूल झाले, पण ते म्हणाले की मजसमक्ष याला वर द्या. मग दत्तात्रेयांनी जालिंदराला मांडीवर बसून त्याच्या मनातील विकल्प नष्ट केला. त्याच्या मस्तकावर वरदहस्त ठेवताच त्याचे अज्ञान एका क्षणात नाहीसे झाले व त्याला ब्रह्मज्ञानाची प्राप्ती झाली. नंतर अग्नी दत्तात्रेयांना वंदन करून अदृश्य झाले. मग जालिंदरांना बरोबर घेऊन दत्तात्रेय रोज फिरू लागले. भागीरथीवरून स्नान करून विश्वेश्वराचे दर्शन घेतले. नंतर कोल्हापूरला भिक्षा मागे व पांचाळेश्वरी भोजन करी. माहूरगडावर निद्रा घेई. अशा प्रकारे 12 वर्ष दत्तात्रेयांच्या सहवासात राहिल्यावर सर्व तऱ्हेच्या शस्त्रविद्यात जालिंदरनाथ निष्णात झाले. त्याचप्रमाणे ते शास्त्र, वेद, पुराणे, व्याकरण वगैरे सर्व विद्यांमध्ये प्रवीण झाले. अशा तऱ्हेने परिपूर्ण झाल्यावर दत्तात्रेयांनी देवतांची आराधना केली व ती सर्व दैवते जालिंदरांना वर देण्यासाठी भूतलावावर उतरली. मग अग्नीला बोलावून त्यांचा पुत्र त्यांच्या पुढे केला. परिपूर्ण जालिंदरांना पाहून त्यांना फार आनंद झाला. तेव्हा दत्तात्रेय अग्नीला म्हणाले की हा सर्व विद्यांमध्ये निपुण झाला आहे, आता सर्व देवांनी वर देण्यासाठी त्याला दर्शन घडवावे.
हे ऐकून अग्नीने त्याला खांद्यावर बसवून त्रिभुवनातील दैवते दाखवली. पूर्वी मच्छिंद्रनाथांनी ज्या दैवतांना अनुकूल करून वर मागून घेतले होते त्या सर्व दैवतांनी जालिंदरनाथांनाही वर दिले. पण सर्व देवतांनी त्याला तप करायला सांगितले. मग जालिंदराने बद्रिकाश्रमात जाऊन तेथे 12 वर्ष तप केले. त्याने लोह्याच्या काट्यावर पायाचा अंगठा ठेवून केलेल्या तपाने देवांनी संतोषाने माना डोलावल्या. नंतर आशीर्वाद देऊन ब्रह्मा, विष्णू, महेश वगैरेंसह तेथे आलेले सर्व देव आपापल्या स्थानी परत गेले. पुढे बद्रिकाश्रमात शंकरांनी अग्नीला व जालिंदरनाथांनी आपल्याजवळ आग्रहाने 3 रात्र ठेवून घेतले. त्यावेळी सत्यलोकात घडलेली एक विचित्र कथा भगवान शंकरांनी त्यांना सांगितली. ती अशी की ब्रह्मदेवाची मुलगी सरस्वती ही 12 वर्षांची असताना तिचे सौंदर्य पाहून ब्रह्मदेवाच्या मनात कामवासना उत्पन्न झाली. ते तिच्या मागे लागले. त्यांचा वीर्यपात झाला तेव्हा वाऱ्याच्या झोताने वीर्यबिंदू हिमालय पर्वतावरील वनात एक हत्ती झोपला असताना त्याच्या कानात पडला. त्यात प्रबुद्ध नारायणांनी संचार केला. ही गोष्ट घडून युगेच्या युगे लोटली. त्यांच्या कानातून प्रबुद्ध नारायणांचा अवतार प्रकट होईल. त्याला जालिंदरनाथांनी आपला शिष्य करावा आणि या प्रबुद्ध नारायणांचा जन्म कानापासून आहे म्हणून त्यांचे नाव कानिफा ठेवावे असे शिव अग्नीला म्हणाले. शंकरांनी सांगितलेली ही गोष्ट ऐकून अग्नी म्हणाले की तुम्ही ही फारच वेगळी गोष्ट सांगत आहात, पण हत्ती कोठे आहे हे फक्त मला कृपा करून सांगा. बाकी ही गोष्ट फार चांगली आहे की माझ्या मुलाला आणखी एक रक्षक निर्माण झाला. ते ऐकून शंकर, जालिंदर व अग्नी यांना हिमालयात घेऊन हिमालयाच्या अरण्यात गेले. त्यांच्या तेजाने साऱ्या दिशा व्यापून गेल्या होत्या. तेथे एका पर्वतावर एक विशाल अक्राळ विक्राळ हत्ती दिसला. शंकर म्हणाले, हाच तो पर्वतासारखा बलाढ्य हत्ती. आता हा आपल्याशी मोठे रण माजवील तेव्हा याला आवरण्यासाठी कोणती युक्ती करावी? शंकरांच्या अशा तऱ्हेचे बोलणे ऐकून जालिंदरनाथांनी एक युक्ती सांगितली. महाराज, माझा मस्तकावर दत्तात्रेयांनी वरदहस्त ठेवला आहे. त्याचा चमत्कार आता आपण पहा. प्रलय काळाचा काळही जेरीस येऊन तो गप्प राहील. मग या हत्तीची काय कथा? असे सांगून त्यांनी झोळीतून चिमूटभर भस्म काढले आणि मोहनास्त्र जपून व स्पर्शास्त्र मंत्रून ते भस्म हत्तीवर टाकले. त्याबरोबर एवढा मोठा बलाढ्य हत्ती पण लगेच अगदी शांत झाला. मग जालिंदरनाथ एक पाऊल त्या हत्तीजवळ जाऊन कानिफास अनावयास गेले. ते धीटपणे हत्तीच्या अगदी जवळ गेले आणि हत्तीला म्हणाले, तुझ्यासारखा धैर्यवान दुसरा कोणी नाही. तुझ्या कानात दिव्य रत्न निर्माण केले गेले आहे. हे समर्थ प्रबुद्ध नारायणा, आता तू हत्तीच्या कानात प्रकट झाला आहेस म्हणून तुझे नाव कानिफा असे ठेवण्यात येत आहे. आता उशीर न करता लवकर बाहेर ये. जालिंदरनाथांचे हे बोलणे ऐकताच हत्तीच्या कानाच्या जवळच येऊन कानिफनाथांनी आपले पूज्य गुरु जालिंदरनाथांना नमस्कार केला. त्यावेळेस ते 16 वर्षांचे होते, तेजपुंज होते. अशी मूर्ती जालिंदरनाथांनी हाताचा आधार देऊन कानातून खाली जमिनीवर घेतली. मग त्यांना खांद्यावर घेऊन जालिंदरनाथ शंकरापाशी आले आणि त्याला खाली उतरवून शंकरांना व अग्नीला नमस्कार करायला सांगितले. कानिफनाथांनी जालिंदरनाथांनाही नमस्कार केला. तेव्हा कानिफास शंकरांनी प्रेमाने मांडीवर घेतले व त्याचे मुके घेतले. मग त्या बाळाला अनुग्रह देण्यास जालिंदरनाथांनी सांगितले. अनुग्रह झाल्याशिवाय याचे अज्ञान दूर व्हायचे नाही असे मनात आणून शंकरांच्या सांगण्यानुसार जालिंदरनाथांनी गुरुचे स्मरण करून कानिफाच्या मस्तकावर हात ठेवला व कानात मंत्राचा उपदेश केला. त्यामुळे कानिफाचे अज्ञान त्या क्षणीच नाहीसे झाले. मग चौघे जण बद्रिकाश्रमास गेले. तेव्हा दत्तांनी तुला जे काय दिले ते सर्व कानिफनाथांना द्यावे असे जालिंदरनाथांना सांगून अग्निगुप्त झाला. तेथे भगवान शंकर 6 महिन्यापर्यंत त्यांना भेटत होते. या 6 महिन्यात कानिफनाथ सर्व विद्यांमध्ये अधिकारी झाले. पण संजीवनी व वाताकर्षण ही 2 अस्त्रे मात्र जालिंदरांनी त्यांना दिली नाहीत. कानिफनाथांना अस्त्रे दैवते प्रसन्न करून द्यावी म्हणून शंकरांनी जालिंदरांना सांगितले. मग जालिंदरांनी हात जोडून दैवतांची प्रार्थना केली. कानिफनाथ सर्व विद्यात प्रवीण झाला आहे, तेव्हा त्यांना वर द्यावा. जालिंदरांची ही प्रार्थना ऐकून सर्व दैवते म्हणाली, तुम्हाला आम्ही वरदान दिले कारण दत्तात्रेयांनी तुम्हाला विद्या शिकवली व अग्नीची ही भीड पडली. पण असे वर वारंवार दुसऱ्यांना देता येत नाहीत. यापुढे तुमचे शिष्य अनेक होतील, तेवढ्यांना सर्वांना किती जणांना वर देत बसणार? आम्ही वर देणार नाही, असे स्पष्ट सांगून देव विमानात बसून जाऊ लागले. ते पाहून जालिंदरनाथांना फार राग आला. ते म्हणाले, माझा अपमान तुम्ही करून चाललात, आता तुम्हाला माझा चमत्कार दाखवतो. असे म्हणून त्यांनी वातास्त्र सोडले. त्यामुळे एकाएकी प्रचंड वारा सुटला व देवांची विमाने आकाशात इतरस्त जाऊ लागली. मग प्रत्येक दैवताने आपापली शस्त्रे सोडली, परंतु त्या सर्वांचे जालिंदरनाथांनी निवारण केले. हरिहर लांबून हा प्रकार पाहत होते. जालिंदरनाथांपुढे आपल्या शस्त्रांचे काही चालत नाही असे पाहून शस्त्र खाली घेऊन घेऊन खाली उतरण्याचा सर्व देवतांनी निश्चय केला. प्रथम अग्नीचा प्राण घेण्याचा बेत करून ते सर्व शस्त्र घेऊन पृथ्वीवर उतरले. ते पाहून जालिंदरनाथांनी कामिनी अस्त्र सोडले. त्यामुळे अगणित सुंदर स्त्रिया निर्माण झाल्या. नंतर त्यांनी कामास्त्राची योजना केली. त्याबरोबर लगेच सर्व देव कामातूर होऊन त्या स्त्रियांच्या मागे लागले. त्यात त्या स्त्रिया हरतरेच्या हावभावांनी त्यांना मोहित करत होत्याच. त्या पुढे पळत व देव त्यांची विनवणी करत त्यांच्या पाठीमागून जात होते. त्या बोरीच्या वनात शिरल्या व झाडांवर चढल्या. त्यांनी स्त्रियांना वश होण्याची विनंती केली, परंतु इतक्याच स्पर्शास्त्र मंत्र म्हणून भस्म फेकताच ते सर्वजण झाडाला चिटकले. कित्येक खाली डोके आणि वर पायाची अवस्था होऊन झाडाला लोंबकळू लागले. ती सर्व गंमत पाहून हरिहर गदागदा हसू लागले. मग स्त्रियांनी सर्वांची वस्त्र काढून त्यांना नग्न केले व जालिंदरनाथांजवळ त्या वस्त्राचा मोठा ढीग केला. जालिंदरनाथांनी हळूच सर्व देवांना वस्त्र नेसविण्याची खूण कानिफांना केली. त्यानुसार कानिफनाथांनी त्यांना वस्त्र नेसवू लागले.
त्यांना कानिफनाथ म्हणाले, मी गुरुच्या नकळत तुम्हाला वस्त्र नेसवीत आहे, पण ही गोष्ट गुरुला सांगू नका. अशा तऱ्हेने ते प्रत्येक देवास वस्त्र नेसून त्यांच्या पाया पडे. याप्रमाणे कानिफनाथांची भक्ती पाहून देवांना समाधान वाटले. जालिंदरनाथ आपल्याकडून वर घेतल्याशिवाय राहणार नाही हे जाणून त्यांनी प्रसन्न चित्ताने वर दिले. अस्त्रविद्येत आम्ही त्याला सहाय्य करू हे सर्व प्रकारे कबूल केले. मग जालिंदरनाथांनी विभक्तास्त्र सोडले व झाडाला चिटकलेले देव तेथून मुक्त झाले व आपापली वस्त्रभूषणे सावरून जालिंदरनाथांजवळ गेले. त्यांना त्यांनी नमस्कार केला व अस्त्रामध्ये आम्ही स्वतः प्रकट होऊन साक्षात्कार दाखवू असा कानिफनाथांना वर दिल्याचे सांगितले. तेव्हा जालिंदरनाथांनी सर्वांना सांगितले, मी पुढे शाबरी कवित्व करणार आहे, त्यास कृपा करून तुम्ही सर्वांनी सहकार्य करावे. जालिंदरनाथांच्या या विनंतीला सर्व देवतांनी मोठ्या आनंदाने मान्यता दिली व ते सर्व आपल्या स्थानी गेले. नंतर हरिहर, जालिंदरनाथ व कानिफनाथ 3 दिवस बद्रिकाश्रमात राहिले. या नवनाथांचा पुढील प्रवास पाहणार आहोत आपण श्री नवनाथ भक्तिसारच्या अध्याय 13 मध्ये. अलख निरंजन आदेश.